अध्याय चौथा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. कृतयुगी सोमवंशात हैहय कुळी विख्यात जाहला कृतवीर्य जिताहित धर्मरथ सार्वभौम, त्याला शतपुत्र झाले. च्यवन शापे ते मेले, राजाला ते दुःख झाले. राज्य सोडिले शोकाने. तो एके दिनी अकस्मात गुरु येऊनी भेटत, राजा पडे दंडवत खिन्न चित्त होनी. राजा म्हणे हाय हाय अपुत्र मी करू काय, दैवे देखिले हे पाय, माझा अपाय दुरावेल. गुरु म्हणे धरी धैर्य, तुझ सांगतो उपाय, जेणे घडेल श्रेय तुझा अन्वय वाढेल. असे एक रविव्रत सर्व पापा करील शांत, देईल सुखात्यंत उत्तम सूत ते ते जे. हो का? जाती वंध्या नारी मृतवंध्या होई जरी, ती हे व्रत करी तरी होईल निर्धारी सुपुत्र. जिचा गर्भ स्त्रवेल किंवा पोटी धरील सल, नवमासापूर्वी पडेल मरोनी उपजेल बालक. उपजतांची शून्य पडेल किंवा सटवी शिवेल किंवा बाळपणी मरेल, जड होईल सर्वथा. होई ग्रह भूतरोगार्थ किंवा आकस्मिक प्राणांत, ऐसे हे दोष समस्त हे व्रत निवारील. सप्तमी रविवार दिनी पंचांग शुद्धी पाहोनी चंद्र अनुकूल जाणोनी व्रतारंभ करावा. व्रतसंकल्प करून करावे पुण्या हवाचन, नांदी श्राद्ध करून आचार्य वरण करावे. आचार्य गृहशुद्धी करून करावे अग्निस्थापन, विधीने कलश मांडून त्यावरी देवता स्थापाव्या. सूर्य रुद्र सप्तमातृका यांच्या स्वर्ण प्रतिमा देखा पूजोनी तदुत्तर भागी ऐका शांत्यर्थ ठेवा सात कलश. ते विधीने पूजोन शांतिसूक्त जपोन करोनी अन्वाधान करावे हवन विधीने. समितील यवपायस अष्टोत्तरशत प्रत्येकास आहुती द्यावा होमशेष बलिदानादी करावे. पूर्णाहुती करुनी जीवत प्रजा सुवासिनी त्याकरवी कलशोदकांनी अभिषेक करवावा. दीर्घायु होवो यांचा बाळ सूर्यादी ग्रहमंडळ त्रिमूर्ती लोकपाळ सकळ सर्वथा बाळ रक्षोत. सर्वही रक्षोत अनुदिनी बालग्रह भूत अग्निशनी न पिडोत निशिदिनी असे चिंतुनी अभिषेकावे. स्नान करुनी वस्त्रे ती द्यावी आचार्याचे हाती. सुवासिनी ब्राह्मणाप्रती यथाशक्ती दक्षिणा द्यावी. आचार्या द्यावे गोप्रदान तिलपात्री काळमूर्ती पूजोन ती ब्राह्मण ब्राह्मणा देवोन ब्राह्मण भोजन करावे. यथेष्ट वाढा वाढावे पायसान्न दक्षिणा तया देऊन घ्यावे आशीर्वचन. अरिष्ट निरसन होईल दीर्घायु होवो बालक. शंभर वर्षे भोगो सुख जे याचे दरित दुःख ते वडवा मुखात पडो. ब्रह्मा हरिहर षडानन इंद्रवायू हुताशन करोत अरिष्ट निरसन विप्रे आशीर्वचन असे द्यावे. करावे कर्म ईश्वरार्पण करावे कुटुंबासह भोजन. सूर्यप्रसादे अरिष्ट निरसन होनी संतान वाढेल. ऐसे ऐकोनी गुरुवचन राजा गुरुस पूजून भक्तिभावे करून व्रताचरण करिता झाला. मैत्रेयी एका दिनी स्वच्छंदे आली राजसदनी. राणी लागे तिचे चरणी निवेदून दुःख आपुले. मैत्रेयी म्हणे अनंत व्रत करी तेणे होईल सुत. भूमंडळी प्रख्यात गुणवंत समरधीर. मार्गशीर्ष पौर्णिमेसी आरंभावे व्रतासी एक वर्ष नियमेसी प्रति पौर्णिमेसी पूजिजे. पूर्वी करोनी स्वस्ती वाचन विधी व्रत व्रत आरंभून प्रदोषी पौर्णिमेसी पूजन किजे हविष्यान्न वर्षभर. कामपूरक भगवान अनंत हर्षे करिता हे महाव्रत. फळ दे सर्वेश्वरानंत देवो सुत भद्र देजो. असे करावे पूजन. वर्ष होता संपूर्ण उद्यापन करून गोप्रदान विप्रा द्यावे. बारा उदककुंभ देऊन किजे शक्त्या विप्रभोजन. एवं करता आचरण पापशमन होईल. लोकोत्तर गुणी पुत्र चक्रवर्ती पवित्र होईल मान्य सर्वत्र यशस्वी अमित्र दमनदाता. ब्रह्मवादिनी मैत्रेयी असे सांगोनी आज्ञा घेई. शीलधरा राज्ञी वंदी पायी म्हणे आई लोभ ठेवी. मैत्रेयीचे वचन ते भूपा कळवून पतीच्या आज्ञे करून व्रताचरण करीत असे. एक वर्ष हविष्यान्न ब्रह्मचर्य भूमिशयन कामक्रोधादि वर्जून धरी मौन शीलधरा. तिला दत्तांची उपासना व्रती ठेवी तीच भावना सावरोनिया मना संपूर्ण करी यत्ने व्रत. व्रते श्री दत्त झाला प्रसन्न. स्वप्नी निजरूप दाखवून बोले सुहास्य वदन साधू साधू म्हणून या. अत्युत्कट धर्मफळ राज्ञी मिळेल तत्काळ तुला पुत्र होईल सबळ सप्तद्वीप पाळक. जो अंकुठीत गती स्मरता देईल भेटी असे बोलोनी भक्तपती गुप्त होती तक्षणी. राणी मग उठोन ते स्वप्न स्मरून अत्यंत हृष्ट होऊन सांगे स्वप्न राजा ते. कृतवीर्य संतोषला राणीचे पोटी गर्भ राहिला. उत्तम डोहाळा लागला राय केला पूर्ण तो. केले संस्कार यथाकाळी उच्ची पाच ग्रह जे वेळी.
उदित असती ते वेळी निशित काळी रसवली. दिशा झाल्या प्रसन्न, मंद वाहे पवन, अग्निज्वाला प्रदक्षिण वाहती गगन स्वच्छ हो. ब्रह्मांडी हर्ष झाला, देवी दुदुंबिनाद केला, अप्सरा नाचती सलीला, गंधर्व गाती समरसे. पुष्पे वर्षती दिविज, बाळाचे फाकले तेज, दीप झाले निस्तेज, वाटे लाज नक्षत्रा. धर्मी राहिले जनाचे मन, सज्जन होती प्रसन्न, सिद्ध देती आशीर्वचन, आयुष्मान म्हणूनी. राजा बोलावी गणका, करवी बाळाच्या जातका, धनधान्य वस्त्रांदिका, देई लोका यथायोग्य. द्विजा दिधले सुवर्ण, केले अमित गोदान, ज्योतिषी साधुनी लग्न, बोलती वचन सुहर्षे. दैवशैली हा कुमार, श्री दत्तात्रेय कृपापात्र, तपोबळे पवित्र, होईल सर्वत्र प्रख्यात. याचे घेता नाम, नष्ट वस्तूंचा आगम, स्मरता करील आगम, निगमागम प्रवीण हो. सप्तद्वीप महिपती, होईल हा चक्रवर्ती, अनंत व्रते निश्चिती, पंचाशती सहस्रवर्ष. सूर्यव्रते रोगरहित, लक्षायु होय निश्चित, जितेंद्रिय विजयी संतत, जो समंत बांधा. ऐसे ऐकोन गणकवचन, राजा करी त्यांचे पूजन, सोळावे दिवशी अभिधान ठेवी अर्जुन सुतांचे. यवराज्या योग्य अर्जुन, होतो पिता गेला मरून, म्हणती पौर प्रधान करी राज्य अर्जुना. अर्जुन म्हणे नको राज्य, मनापासून केले त्याज्य, ते जरी हो का पूज्य, अंती राज्य कष्ट दे. भूमीचा षष्ठांश, व्यापाराचा द्वादशांश, घेऊनी जो प्रजेस, न पाळी प्रजेस न्यायाने, चोरादिकांपासून न करी प्रजा संरक्षण, न हो हे राज्य लक्षण, नरक दारुण तया अंती. असोनिया समर्थ, अधर्म न वारिता व्यर्थ, साठवी अन्याय अर्थ, तो धूर्त नरकी पडेल. जो नीती सोडूने, क्रोध लोभ जोडूनी, अदंड्याते दंडुनी, दे सोडूनी दंड्याते, तुम्ही म्हणाल हे असे, कळे तरी त्वा वागावे तसे, हे तो घडेल कसे, परविश्वासे राज्य करणी. जे भृप्य ठेवी भूप, ते करीती जे पाप, चतुर्थांशे आपोआप, ते नृतमस्तकी पडे. एवं मी ऐकला, कसे जोडू साधू फला, मग ह्या राज्याचा बोला, ऐकूनी बोलला गर्गमुनी. अर्जुना तू धन्य होसी, हे यथार्थ बोलसी, जो दोहील भूधेनुसी, तेणे प्रजावत्सासी पाळावे. धरिता तीक्ष्ण दंडा, होईल प्रजेला पिडा, की धरिता मृदुदंडा, तया विडा करतील. जसा नीती शीतोष्ण मनोहर वाटे पवन, युक्त दंड तसा जाण, प्रजारंजन करील भूप. जरी पराव्याच्या विश्वासा तू न धरिसी सहसा, तरी तू योगाभ्यासा करी साध्वसा वारील तो. योगे नाना देहा धरिसी, तू ऐकला राज्य करिसी, मनोवेगे तू फिरसी, सर्व जाणशील साक्षीत्वे. अनुसुया गर्भरत्न दत्तात्रेयाभिधान सह्य पर्वती आसन असे जाण त्याचे. त्याला ज्याला म्हणती योगींद्र यन्नामे सुखे भवसमुद्र नित्य जो विनिंद्र ध्याती वितंद्र मुनी जाते. निस्त्रैगुण्य मार्गे चाले भक्ता रक्षी योगबळे योगानंदे जोडुले ज्या देखिले समदर्शनी. महात्मा तो विश्वसाक्षी सर्वा समान निरीक्षी भजकांचा जो पक्षी दुष्टा शिक्षी स्वयंची. तरी त्या नये विषमत्व नये ज्याला निर्दयत्व नित्यधरी समत्व योगी सत्व बळाने. माता बाळाचे लालन किंवा करी ताडन त्याला निर्दय म्हणून दोष कोण ठेविल. तसे संतांचे पालन दुष्टाकरिता शिक्षण नियंत्या नये दूषण हे भूषण गुणदोषातीता. जगद्दाता अत्रिनंदन तपस्वी योग्यांचे दान जो भक्तादे इष्टदान ज्या त्याचे आराधन करीतू. जंब दैते स्वर्गस्थान हरिले तेव्हा येऊन इंद्रे केले आराधन त्याला स्थान पुन्हा दिले. अद्यापि इंद्र सेवा करी देवासह नित्य दर्शन करी म्हणून नाही त्याला सरी सुखे राज्य करी स्वर्गाचे ज्याचे पुष्कर आराधन. दुर्मतीला वाटे कठीण सुमतीला सुकर जाण जो कारण आत्मभूत. देहाभिमानी बहिर्मुख जेन सोडिती विषय सुख न दिसे तया भगवन्मुख कैचे सुखमग तया. दुर्मतीला तो दूर भक्ता समीप निरंतर व्यापक जो योगीश्वर त्यापासून वर मिळवी तू. ज्याचे नित्य गंगा स्नान माहुरी करी शयन सह्याद्रीवरी आसन करी ध्यान गाणगापुरी. कुरुक्षेत्री आचमन धोपेश्वरी जाऊन करी जो भस्म धारण संध्यावंदन कराडी. कोल्हापुरी भिक्षाटन पांचाळेश्वरी जाऊन नित्य करी भोजन विचित्राचरण जयाचे. पंढरपुरी जाऊन नित्य सुगंध लेवून पश्चिम सागरी येऊन करी अर्धध्यान सायंकाळी. जो जो करील स्मरण त्या त्या देई दर्शन व्यापिले जेणे त्रिभुवन असो नमन तच्चरणा. ज्याची लीला ऐकून तृप्त होती कान मन ज्याला कोण कान मन न करील जनमान्य जो जो मायाध्यक्ष होऊन करी जग उत्पन्न त्याचे करी पालन जो स्वय उदासीन निगर्व. ब्रह्मरूपे उत्पादक विष्णुरूपे पालक रुद्ररूपे संहारक करी एक तो सर्व तो भक्तीचा भुकेला भक्ताधीन राहिला अंतरन देता भक्ताला खेळ भला करीत तो योगक्षेम भजकाचे. वाहे हे बिरुद त्याचे आगम गाजवी तयाचे दर्शन करी अर्जुना भावे करिता सेवन तो होईल प्रसन्न ना तरी त्याचे मन वळविल कोण कसे बा. त्याने देता वरदान ऐकला करशील तू जाण. सप्तद्वीप पृथ्वी पालन स्वेच्छाचरण होनी, तो देईल तुला धृती, तो देईल नाना शक्ती, भावे करी त्याची भक्ती, दे जो सन्मती मुक्तिदाता. जे जे मनी आणसी योग प्रभावे ते मिळविसी, मानुनी माझ्या वचनासी सेवी दत्तासी सत्वर. ऐकोन गर्गाचे वचन वेदले तत्काळ मन, गर्गा करोनी नमन प्रेमे अर्जुन बोलतसे. धन्य धन्य तू मुनी श्री दत्तांच्या स्मरणी, योजिले मज लागोनी हा मी माने अनुग्रह. सकाम हित दावनी माझी वृत्ती वळवनी, लावली श्री दत्त भजनी. झाला मुनी परमहर्ष, धन्य धन्य अत्रिमुनी, धन्य अनुसूया साजणी. परात्मा आणीला जाणी नामरूपा आश्चर्य हे. असा जो अत्रिपुत्र दत्तात्रेय पवित्र, जाणे घातले योगसत्र असे सर्वत्र जो. ज्याची ऐकोनी दिनचर्या मी पावलो आश्चर्या, तो कसा भेटला देववर्या मुनिवर्या हे सांगावे. देवेंद्रे जाऊन कोठे केले दर्शन, कसे केले आराधन, वळविले मन केवी त्याचे. त्याच्या राज्याचा जंभासूर कसा करी अपहार, असुरांशी की समर अमरेंद्रा वर काय दिला. हे चरित्रपूर्व ऐकावे वाटे सर्व, कान पसरून ही सर्व सोडोनी गर्भ नायकेल की. मी असे श्रद्धदान माझे करी समाधान, दत्त चरित्र पावन ऐकवा कान भरोनी. मग मीही करीन श्री दत्तांचे सेवन, जेणे होय प्रसन्न देईल वरदान श्री दत्त. असे बोलता अर्जुन गर्ग पावे समाधान, बोले उत्तर वचन चित्ती चित्तोनी श्री दत्त. इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते चतुर्थोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.